म्हणजे मुंबई आणि महाराष्ट्रासाठी गृहनिर्माण धोरण हे लोकाभिमुख असावं, लोकांच्या हिताचं असावं, कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि मग सर्वसामान्यांचं घर हे स्वप्न असतं प्रत्येकाचं. आणि त्यामुळे आज गृहनिर्माण विभागाची पहिली बैठक घेतली, सर्व अधिकारी होते आणि विभागाने देखील अतिशय चांगलं धोरण बनवण्याचा गेले वर्षभर प्रयत्न केला. अनेक स्टेक होल्डर बरोबर माझी देखील चर्चा झाली आणि एक साधक बाधक चर्चेनंतर गृहनिर्माण धोरण हे जे आहे ते अतिशय लोकाभिमुख असलं पाहिजे अशा प्रकारची भावना सरकारची आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं पर्यावरणपूरक घरं असली पाहिजेत, परवडणारी घरं असली पाहिजेत आणि परवडणारी घरं आणि परवडणारी भाडेतत्वावरील घरं याला सगळ्यात मोठं प्राधान्य देण्याचं काम या नवीन पॉलिसीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी घरं असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी धोरण राबवणारं ही पॉलिसी अंतिम झाल्यानंतर महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरेल. त्याचबरोबर वर्किंग विमन आहेत, काम करणाऱ्या आमच्या भगिनी आहेत, त्याचबरोबर विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेल, गिरणी कामगारांसाठी घरं, पोलिसांसाठी घरं आणि या सर्व समावेशक अशा प्रकारचं धोरण या सर्वसामान्य माणसांसाठी असलं पाहिजे, अशा प्रकारचं धोरण शासनाचं आहे. आणि म्हणून त्यावर आज अतिशय विस्तारपूर्वक चर्चा झाली आणि यामध्ये मुंबईतले जे रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प आहेत, रखडलेले प्रकल्प जे आहेत हे मार्गी लागले पाहिजे. SRA प्रकल्प जे आहेत गेले अनेक वर्षापासून मार्गी लागले, रखडलेले आहेत. काही डेव्हलपर प्रकल्प घेऊन सोडून गेलेले आहेत आणि मग अशा पद्धतीने जे SRAचे प्रकल्प असतील, म्हाडाचे प्रकल्प असतील, हे याला चालना दिली पाहिजे. यासाठी मग आमच्या ज्या एजन्सी आहेत, SRA आहे, म्हाडा आहे, MMRD आहे, सिडको आहे, BMC आहे, MIDC आहे, अशा सर्व महाप्रीत आहे, अशा सर्व एजन्सी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने हे जे रखडलेले प्रकल्प जे आहेत ते हाती घेतील आणि जवळपास या पहिल्या टप्प्यामध्ये 5 लाख घरं तयार झाली पाहिजेत अशा प्रकारचं देखील एक सर्वकष धोरण या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न विभागाने केला आहे. अनेक सूचना यामध्ये आलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर एकत्रित समूह विकास, कारण मोठ्या प्रमाणात असलेल्या धोकादायक इमारती किंबहुना मोठ्या प्रमाणावर असलेले झोपडपट्टीचे विभाग यामधले काही भाग फक्त डेव्हलप करायचा आणि व्हर्टिकल स्लम प्रमाणे त्याचा विकास करायचा, असं जर केलं तर ते लोकांना फायद्याचं ठरणार नाही. आणि म्हणून याच्यामध्ये नवीन शहरं कशी आकाराला येतील आणि यासाठी मोठ्या प्रमाणावर क्लस्टर राबवण्याचं देखील आम्ही त्या धोरणामध्ये आहे. कारण ठाण्यामध्ये देखील आज ठाणे कॉर्पोरेशन, सिडको, त्या ठिकाणी महाप्रीत, मुंबईमध्ये देखील रमाबाई आंबेडकर नगर जे आहे 17,500 घरांचं स्लम आहे, तो देखील SRA आणि MMRDA राबवते. त्यामुळे हे रखडलेले प्रकल्प मार्गी लावण्यासाठी एक सर्वकष धोरण असण्याची आवश्यकता आहे. आणि आमच्या सरकारचं धोरण आहे की मुंबईतला मुंबईकर जो मुंबई बाहेर फेकला गेलेला आहे तो पुन्हा मुंबईमध्ये आणण्यासाठी अशा प्रकारच्या रखडलेल्या प्रकल्पांना चालना देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून महायुती सरकारच्या वेळेस देखील काळामध्ये आम्ही पाहिलं की त्यावेळेस देखील अनेक असे प्रकल्प आमच्या समोर आले, परंतु शेवटी क्लस्टरमध्ये एकत्र समूह विकास जर झाला, एकत्रित विकास, तर त्या ठिकाणी अम्युनिटी चांगल्या मिळतील, त्या ठिकाणी मोठे रस्ते मिळतील, त्या ठिकाणी उद्यानं होतील, त्या ठिकाणी मोकळ्या जागा, खेळाची मैदानं होतील, हॉस्पिटल होतील, अशा प्रकारच्या सर्व सोयी सुविधा त्या ठिकाणी देता येतील. आणि शेवटी जो महाराष्ट्रातला, मुंबईतला जो नागरिक आहे त्याला या सर्व सुविधा ज्या आहेत, या SRA असेल, गृहनिर्माण विभाग असेल, यातून सुलभपणे घेता याव्यात किंवा सुलभपणे त्या सेवा मिळाव्यात यासाठी ऑनलाईन पद्धत असेल, ॲपचा वापर असेल मोठ्या प्रमाणावर, आणि नवीन नवीन ज्या अत्याधुनिक टेक्नॉलॉजी ज्या आहेत याचा वापर देखील या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. मला समाधान आहे की गृहनिर्माण विभाग हा अतिशय लोकांच्या जिव्हाळ्याचा विभाग आहे आणि गृहनिर्माण आणि नगरविकास हे एकमेकाला पूरक आहेत.
आणि म्हणून मी जसं म्हणालो की पर्यावरणपूरक परवडणारी घरं, पर्यावरणपूरक भाडेतत्वावरील घरं मिळावी, तसंच एकमेकाला हे दोन्ही विभाग पूरक आहे आणि म्हणून एक साधक बाधक चर्चा झाली. यावर एक जे आपण धोरण करतोय ते माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्याचा देखील सादरीकरण होईल आणि त्यानंतर हे अंतिम होईल आणि मग त्याचा फायदा लोकांना होईल. आणि खऱ्या अर्थाने जे गेल्या अनेक वर्षापासून झोपडपट्ट्यांमध्ये लोक राहत आहेत, किंबहुना काही लोक जे डेव्हलपरने प्रकल्प अर्धवट सोडल्यामुळे अगदी वसई, विरार, नालासोपाऱ्यापर्यंत गेलेत, इकडे कल्याण, बदलापूर, अंबरनाथ, वांगणीपर्यंत गेलेत, हे सगळे मुंबईकर जे आहेत या आमच्या सर्व प्रकल्पांमुळे किंबहुना एकत्रित या क्लस्टर डेव्हलपमेंटमुळे पुन्हा मुंबईत येतील. आणि क्लस्टर डेव्हलपमेंटची व्याप्ती जी आहे फक्त मुंबईपुरती, ठाण्यापुरती, MMR पुरती नाही, तर संपूर्ण राज्यभर या क्लस्टर डेव्हलपमेंटची व्याप्ती वाढवली जाईल आणि सर्वांना परवडणारी घरं मिळतील आणि परवडणारी भाड्याची घरं मिळतील. आणि त्यामुळे मग मोठ्या प्रमाणावर जो काही ज्याला घरं परवडत नाहीत, विकत घेणं आणि भाड्याने घेणं हा मुंबईच्या बाहेर जातो, MMRच्या बाहेर जातो, तो इथे थांबेल. आणि त्याचबरोबर MIDCच्या आजूबाजूला देखील परवडणारी घरं बांधण्याचा देखील आमचा उद्देश आहे. आणि त्यामुळे देखील जवळच म्हणजे वॉक टू वर्क ही जी आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींची संकल्पना आहे, जसं आपण इथं TOD करतोय तसंच हे वॉक टू वर्क जे आहे हे म्हणजे जिथे उद्योग आहेत तिथे घरं असतील आणि म्हणून त्याचाही फायदा या ठिकाणी लोकांना होईल. गिरणी कामगारांना आतापर्यंत घरं मिळाली नाही, अनेक लोकांनी निर्णय घेतले परंतु त्यांना घरं मिळाली नाही, त्यांना देखील 1 लाख घरं देण्याचा आम्ही या ठिकाणी आमच्या पॉलिसीमध्ये त्याचा अंतर्भाव केलेला आहे. आणि म्हणून पोलिसांना घरं, गिरणी कामगारांना घरं, सर्वसामान्यांना घरं, वर्किंग ज्या महिला आमच्या कामगार महिला आहेत त्या भगिनींना घरं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना हॉस्टेल्स, अशा प्रकारचं सर्वकष धोरण या ठिकाणी करण्यात आमचा
काळबादेवी असेल, त्यासोबतच साऊथ मुंबईचा जो अत्यंत दाटीवाटीचा परिसर आहे, क्लस्टर डेव्हलपमेंट करणं त्या ठिकाणी एक मोठं आव्हान असणार आहे.
RTO Tardeo देखील.
नाही, ज्या सगळे त्याच्यामध्ये आम्ही घेणार आहोत.
कामाठीपुरा देखील
त्या प्रकल्पांची मी नावं काही सांगत नाही, परंतु जे प्रकल्प रखडलेले आहेत आणि दाटीवाटीच्या क्षेत्रामध्ये आहेत, दाटीवाटीच्या क्षेत्रात लोक राहत आहेत, त्यांना देखील मोकळा श्वास घेता आला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि हे सरकारचं मोठं पाऊल मुंबई आणि महाराष्ट्रासाठी ठरेल.
भाई, हिंदी में, हिंदी में, हिंदी में.
सामनामधून मुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं.
आज हाउसिंग डिपार्टमेंट का एक आढावा बैठक हुई.
ए ए ए नाही.
इसमें SRA है, म्हाडा है, इसके बारे में बहुत ही चर्चा हुई और जो कई सालों से प्रलंबित जो प्रोजेक्ट है उसे आगे बढ़ाने के बारे में चर्चा हुई है. इसमें पर्यावरण पूरक अफोर्डेबल घर देना हमारी सरकार की जिम्मेदारी है और affordable housing, affordable rental housing ये भी देने का हमारा इरादा है. उसमें वर्किंग वुमन जो है उनके लिए घर, स्टूडेंट के लिए घर, गिरनी कामगारों को घर, पुलिस को घर, ऐसे सभी वर्ग को, ज्येष्ठ नागरिकों को ये पॉलिसी में डालने वाला ये महाराष्ट्र पहला राज्य है. और ये सब पूरी जो पॉलिसी है, ये पॉलिसी बहुत ही लोगों के हित की, लोकाभिमुख ये पॉलिसी होगी. और इसमें हर साल ये हमारी जो एजेंसी है बाकी SRA है, म्हाडा है, BMC है, MMRD है, सिडको है, MSRDC है, महाप्रीत है, ये सभी लोग इकट्ठा हो गए और जो प्रलंबित प्रोजेक्ट है उसको टेक ओवर करेंगे, आगे बढ़ाएंगे. जैसे ठाणा में क्लस्टर डेवलपमेंट का काम चालू हुआ है, क्लस्टर में कई जो प्रलंबित प्रोजेक्ट है SRA के है, जो धोखादायक बिल्डिंग है उनको हम लेंगे. और ये क्लस्टर की व्याप्ति जो है ये मुंबई नहीं महाराष्ट्र में बढ़ाने की कोशिश हम करेंगे. और गिरनी कामगार जो है उनको भी कई सालों से जो प्रलंबित है उनको घर देने का भी इरादा हमारा है. और ये पूरी पॉलिसी जो है ये फाइनल करके ये फाइनल प्रेजेंटेशन जो है हमारे माननीय मुख्यमंत्री जी के सामने पेश किया जाएगा और इसमें बाद में इसको अंतिम किया जाएगा. हमारा इरादा इतना ही है, ये जो हाउसिंग डिपार्टमेंट और नगर विकास है एक दूसरे के पूरक है और इसलिए पॉलिसी बनाने में हमें कोई दिक्कत नहीं होगी. और निश्चित रूप से ये सभी जो मुंबई वासी है, जो अलग अलग शहरों में गए हैं मुंबई कर, मूल मुंबई कर, उसे फिर मुंबई में लाने के लिए ये पॉलिसी बहुत ही कामयाब होगी. और निश्चित रूप से हमारी सरकार लोकाभिमुख है, आम आदमी की सरकार है, सर्वसामान्य मानुष की सरकार है. इसलिए घर ये सभी लोगों का सपना होता है और हर एक को घर देना आदरणीय प्रधानमंत्री जी का सपना है. निश्चित रूप से ये हम पूरा करेंगे.
सर, आज बैठकीदरम्यान देखील जेव्हा बैठक सुरू होती तेव्हा इंग्लिशमध्ये स्लाइड आल्या. जेव्हा इंग्लिशमध्ये आली तेव्हा तुम्ही देखील मराठी भाषेचा उल्लेख केला.
अभिजात भाषेत, अभिजात भाषेचा अभिजात भाषा.
काय नक्की घडलं जरा एकदा सांगता का?
अरे बाबा, ते इंग्रजीमध्ये पण प्रेझेंटेशन मराठीत पण होतं. ते सुरुवातीला त्यांनी केलं ते इंग्रजी मग मराठीत केलं, पण आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यामुळे सर्व कारभार जो आहे आमचा, आम्ही मराठी भाषेचा सन्मान करूनच करतोय.